मिरज किल्ला भाग इथं खुशीवन अपार्टमेंट बांधकाम चालू असताना अचानक भिंत कोसळून यामध्ये आठ ते दहा कामगार मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले होते. त्यातील एका कामगाराचा मृत्यू झाला असून बाकी कामगार जखमी झाले होते. पण या प्रकरणात अजूनही मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नसल्यानं आज डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी याची माहिती घेतली असता अजूनही गुन्हा दाखल झाला नाही किंवा केला नाही हे विचारणा पोलिसांना केली आहे. तर खुशीवन अपार्टमेंटच्या मालकावरती अनेक आरोप करत राजकीय कनेक्शन असल्याचंही यावेळी महेशकुमार कांबळे म्हणाले. पोलिसांनी अजून पुन्हा गुन्हा का दाखल केला नाही, त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का हेही तपास करणं गरजेचं असल्याचं यावेळी महेशकुमार कांबळे म्हणाले. दर दोन दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिलाय.
मिरजेतील किल्लाबाग येथील गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गेल्या मंगळवारी एक दुर्घटना घडली होती. खुशी वन नावाच्या काशिम मनर मनेर डेव्हलपर्सच्या वतीनं जी अपार्टमेंटचं काम सुरू आहे त्या अपार्टमेंटवर दुर्घटना घडली. त्या दुर् दुर्घटनेमध्ये एक कामगार मयत झाला आणि सहा ते सात कामगार हे मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत. पण दुर्दैवाची बाब म्हणजे की गेल्या मंगळवारच्या सव्वीस आठपासून आज तारीख आहे एक नऊ, म्हणजे गेले सहा ते सात दिवस झालं अजून आपल्या पोलीस स्टेशनमध्ये या खुशीवन प्रकल्पाचे मालक काशिम मनेर किंवा संबंधित कॉन्ट्रॅक्टर, स्टील डिझायनर, इंजिनियर या कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मी आज माहिती घ्यायला आलो असता मला योग्य ती माहितीही मिळालेली नाही. विषय असा आहे की एखाद्या अपार्टमेंटच्या बांधकामावर जर मूळ जमिनीपासून तीस चाळीस फूट खाली तुम्ही खोदकाम केलं असेल, मुरुम काढला असेल, तर त्यावेळेला तळातून जे तळघराचं बांधकाम करायचं असतं ते करत असताना मूळतः तुमचा स्टील डिझायनर जो असतो तो फार चांगला उच्च दर्जाचा लागतो. कारण जमिनीपासून तीस चाळीस फूट खाली तुम्ही बांधकाम करणार असताय, ते बांधकाम करत असताना जमिनीच्या तळापासून चार चार फुटाच्या रिटेनिंग वॉल तुम्हाला बांधावं लागतात. रिटेनिंग वॉल म्हणजे चार फुटाचे प्लास्ट हे प्लायवूड मारून त्यामध्ये कॉन्क्रीट टाकून मग ती चार चार फुटाची चारी बाजूनं भिंत उभी करणं गरजेचं असते. पण या खुशीवनचे काय कॉन्ट्रॅक्टर किंवा मालक काशिम मनेर यांनी पैसे वाचवण्यासाठी या चार चार फुटाचं बांधकाम रिटेनिंग वॉलचं न करता आठ दहा फुटाचे प्लायवूड मारून, प्लायवूड एका ठिकाणी मारलेलं दिसलं पण दुसऱ्या ठिकाणी सिमेंटचे जे हॅलो ब्लॉक आहेत, त्या ब्लॉकच्या विटांनी बांधकाम केलेलं दिसलं आणि त्या विटाच्या आतल्या बाजूस मुरुम टाकत होते आणि तो मुरुम टाकलेला विटासहित त्या कामगारांच्या अंगावर ढासळलेला आहे. म्हणजे त्या कामगाराचा जो मृत्यू झाला तो मालकाच्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर, स्टील डिझायनर, इंजिनियर या सर्वांच्या निष्काळजीपणानं झालेला आहे. पण दुर्दैवाची बाब अशी की या खुशी वन प्रकल्पाच्या मालकाला कासिम मनेर यांना या गोष्टीशी कुठलंही देणं घेणं नाही. मला वाटलं होतं की बाबा त्या मैताच्या कुटुंबाला कुठली तर आर्थिक मदत दिली जाईल, जे जप जखमी आहेत त्यांना काहीतरी मदत केली जाईल, पण त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधनं दुसऱ्या दवाखान्यात शिफ्ट केलेलं समजलं. पण मला सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की पोलीस प्रशासन इतका वेळ कशासाठी घालवते. मला कळलं की या पाच सहा दिवसात एक राजकीय नेता माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून आला आणि तो राजकीय नेता भेटल्यानंतर गेले आठ दिवस झालं गुन्हा दाखल करायला वेळ केला जातोय. म्हणजे पोलीस प्रशासन हे सत्ताधारी आमदार किंवा कुठल्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली आहे का, ह्या प्रकरणाची चौकशी करणं गरजेचं आहे. मी स्पष्टपणे सांगतो की खुशी वन या प्रकल्पाच्या मालकाचे कासिम मनेरचे मोठमोठ्या राजकीय नेत्यांशी लागेबांधे आहेत. तो सगळ्यांचा फायनान्सर आहे, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा फायनान्सर आहे, म्हणून याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय. पण ह्या ज्या दुर्घटनेमध्ये जी व्यक्ती मयत झाली आणि जे लोक जखमी झाले यांना कोणत्याही परिस्थितीत नुकसान भरपाई मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी कामगार आयुक्त मुजावर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, एक म्हणता दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये मंगळवार बुधवारपर्यंत या कामावर स्थगितीचे आदेश सुद्धा येण्याची शक्यता दाट आहे. हे काम बंद होणार आहे. त्यामुळं मी माननीय पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याची बायका पोरं कुटुंब उघड्यावर पडलेलं असतं. फक्त राजकीय दबावाखाली कुणाचा तर दबाव घेऊन तुम्ही तो गुन्हा दाखल करण्यास जर टाळाटाळ करत असाल तर हे चुकीचं ठरेल आणि तुम्ही मग न्याय देण्याला सक्षम नाही असा एक पब पब्लिकमध्ये मेसेज जाईल. त्यामुळं येणाऱ्या दोन ते तीन दिवसाची वाट बघणार आहे की कासिम मनेर, संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि जे काही इंजिनियर ह्या सगळ्यांच्यावर जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जर दाखल झाला नाही तर माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांच्या विश्रामबागच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्याशिवाय मी राहणार नाही असा जाहीर इशारा देतो.